नवीन काम केलेलं आहे.
नवीन काम केलेलं आहे. इथून हा रोड आहे. फ्लेवर ब्लॉकांच्या लाद्या द्या आणि आता पायऱ्या बनवल्यात नवीन. हे बघा, दम लागला दम. येता येता किल्ला का चढा जरा आपण.
किल्ला बेकार चढायचो.
तर आपल्या देवीची खूप मोठी कहाणी आहे, ती तुम्हाला नंतर सांगेल, नंतर सांगेल तुम्हाला.
पाहू शकता आता पायऱ्या, ती तुम्हाला नंतर सांगेल.
आता दमलोय मी. ते बघा कशा पायऱ्या बनवल्यात. वाटतं का गावामध्ये आहेत आमच्या, असं वाटतं कुठं तरी बाहेर आलोय फिरायला.
फिरायला.
वरून वरून तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवतो, सगळा व्ह्यू दाखवतो वरून.
पाणी काय ते गावाचा व्ह्यू पण दिसेल मस्त.
आबा नवीन दीपस्तंभ बनवलाय, तो पण दाखवतो तुम्हाला. दीपस्तंभ का
दीपस्तंभ.
अस्नोली गाव.
दम लागलाय खूप बोर.
जाम भारी, जाम भारी वाटतं का, जाम भारी म्हणजे जाम भारी.
खूप चांगलं वाटतं वरती आल्यावर मला.
हा आपला गाव आहे अस्नोली गाव. जाम करत गावाला, जाम भारी, जाम भारी वाटतं. असं वाटतंय बघा ना, वाटत नाही अस्नोलीमध्ये आपण. हा वाटतच नाही. देवी तुम्हाला दाखवतो. हा बघा दीपस्तंभ. संकेत भाईने मारल्या ट्रॉफ्या क्रिकेटमध्ये. नंदी, गणपती बाप्पा मोरया. माऊली.
हर हर महादेव, नम पार्वती पते, हर हर महादेव.
नारळ नाही का तिथं?
नारळ नाही, सगळं जमा केलं. नारळ आहेत ना ते, याही या गेलं असतील. कामाला माणसं होते ना ते. नाही बाबा बाबा, पाली काय ती एवढी मोठी पाल गेली. नारळ नाही ना तर नारळ वैतागल वैतागल नारळ असतात.
पाणी चालूच आहे रे, भरलेलं असे.
ही भरलेली पण जाम बरं यार लोकेशनच, म्हणजे असं वाटतं ना तर बाहेरच्या लोकेशनमध्ये आलो आपण, वाटत नाही आमच्या गावात आहेत. हा बघा, वाटतं का आमच्या गावात? बेलाचं झाड बघ. थांब, इकडनं ऊन येतो, दूर बसलंय जो. तर गाईच तुम्हाला एक देवीची स्टोरी नंतर सांगू तुम्हाला, एकदम मस्त असा टाईम भेटल्यावर.
तुम्हाला दाखवतो तुम्हाला बघ.
<clears throat> जाम भारी स्टोरी आपल्या गावातली, मग सांगेल नंतर, म्हणजे तुम्हाला त्या लोकेशनवर घेऊन जाईल. तेव्हा तिकडे जायचे, तो डोंगर दिसतो ना हा खालचा, तिथपर्यंत देवीचे ठसे आहेत पायाचे एवढ्याचे पण.
निवांत सुट्टी असल्यावर एक दिवस तुम्हाला घेऊन जाऊ मी.
निवांत म्हणजे तुम्हाला घेऊन जाईल मी, तिकडनं असा घेऊन जाईल. बाबा इथं पण एक मंदिर आहे छोटासा, मर्याईचं मंदिर आहे हा. आणि इथं गावदेवाचं मंदिर आहे. गावदेवाचं मंदिर नाही सर इकडनं झाडांच्या मुलं पण.